शेतावरील भात लावणीचा व्हिडिओ, लावणीमधील गाणी त्याचा आपण आता व्हिडिओ आपण पाहणार घेणार आहेत गाणं
कृष्णाचं. अष्टमीच्या वेला, बुधवारी अष्टमीच्या वेला.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो आमच्या शेतावरील भात लावणीचा. माझ्या पाठी पाहू शकता तर पाठी लावणी चालू आहे आणि आता आपण सर्व ग्रुपमध्ये लावणीचा व्हिडिओ आणि त्याची गाणी वगैरे आपण पाहणार आहोत. तर आता मी उतरतो खाली आणि आपण गाण्यांचा व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो आता आपण दुसरं गाणं पाहणार आहोत ते म्हणजे आता विचारणार आहोत मामीला कोणतं गाणं घेणार आहात. कुठलं मामी घेणार आहेत गाणं?
कृष्णाचं.
नाव काय?
कृष्ण नाव चंद्रावती कृष्ण शेळके.
तर आता कृष्णाचं गाणं घेणार आहोत ते आता आपण याच्यामध्ये ऐकणार आहोत. तर चला तर मग गाण्याला सुरुवात होत आहे.
बुधवारी अष्टमीच्या वेला, बुधवारी अष्टमीच्या वेला, बुधवारी अष्टमीच्या वेला, बुधवारी अष्टमीच्या वेला. रोहिणी नक्षत्र निघाल्या, रोहिणी नक्षत्र निघाल्या, रोहिणी नक्षत्र निघाल्या, रोहिणी नक्षत्र निघाल्या. गया बाराच्या अंमलामधी, गया बाराच्या अंमलामधी,
गया बाराच्या अंमलामधी, गया बाराच्या अंमलामधी,
गया बाराच्या अंमलामधी, गया बाराच्या अंमलामधी.
गया बाराच्या अंमलामधी, गया बाराच्या अंमलामधी.
श्रीकृष्णाचा जन्म झाला, श्रीकृष्णाचा जन्म झाला,
श्रीकृष्णाचा जन्म झाला, श्रीकृष्णाचा जन्म झाला,
श्रीकृष्णाचा जन्म झाला, श्रीकृष्णाचा जन्म झाला.
श्रीकृष्णाचा जन्म झाला, श्रीकृष्णाचा जन्म झाला.
कृष्ण सात वर्षाच, कृष्ण सात वर्षाच,
कृष्ण सात वर्षाचा, कृष्ण सात वर्षाचा.
कृष्ण सात वर्षाचा, कृष्ण सात वर्षाचा.
कृष्ण सात
कृष्ण कासार बनला, कृष्ण कासार बनला.
कृष्ण सात बनला, कृष्ण
कृष्ण कासार बनला, कृष्ण कासार बनला.
कृष्ण कासार बनला, कृष्ण कासार
डोई घेतीला पेटारा, गाके घेतील्या ग मला.
घेतीला पेटारा, गाते घेतीला ग मला.
डोई घेतीला पेटारा, गाके घेतल्या ग मला.
घेतीला पेटारा, गाते घेतीला ग मला.
गेला कंसाचे नगराला, गेला कंसाचे नगराला.
गेला कंसाचे नगराला, गेला कंसाचे
गेला कंसाचे नगराला, गेला कंसाचे नगराला.
गेला कंसाचे नगराला, गेला कंसाचे नगराला.
जाऊनी हा करासा केला, जाऊनी हा करासा केला.
जाऊनी आकारासा केला, जाऊनी आकारासा केला.
जाऊनी हा करासा केला, जाऊनी हा करासा केला.
जाऊनी आकारासा केला, जाऊनी आकारासा केला.
चुडा भराये आयानू, चुडा भराये बायानू. चुडा भराये आयानू, चुडा भराये बायानू. नगरच्या नारी धावत आल्या, नगरच्या नारी धावत आल्या.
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 काय तुझे चुरियाचा मोल, काय तुझे चुरियाचा मोल.
तुझ्या सूर्याचा मोल काय तुझ्या चुरीयाचा मोल.
काय तुझे चुरियाचा मोल, काय तुझे चुरियाचा मोल.
तुझ्या चुरीयाचा मोल काय तुझ्या चुरीयाचा मोल.
कासर बोलाया लागला, कासर बोलाया लागला.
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 चुरा नाही तुमचे हाताचा, चुराय कंसाचे राणीचा.
तुरा नाही हाताचा, तुराई कंसाचे राणीचा.
चुरा नाही तुमचे हाताचा, चुराय कंसाचे राणीचा.
तुरा नाही तुमचे हाताचा, तुराई कंसाचे राणीचा.
कमलाई माडीवरी उभी, कमलाई माडीवरी उभी.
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 कमलाई खाली उतारली, कमलाई खाली उतारली.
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 कासराला बोलाया लागली, कासराला बोलाया लागली.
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 काय तुझे चुरियाचा मोल, काय तुझे चुरियाचा मोल.
काय तुझ्या चुरीयाचा मोल, काय तुझ्या चुरीयाचा मोल.
काय तुझे चुरियाचा मोल, काय तुझे चुरियाचा मोल.
काय तुझ्या चुरीयाचा मोल, काय तुझ्या चुरीयाचा मोल.
आधी भराय ग चुरा, मग सांगन चुरियाचा मोलू.
आधी भराय ग चुडा मग सांगन चुडियाचा मोल.
आधी भराय ग चुरा मग सांगन चुरियाचा मोल.
आधी भराय ग चुडा मग सांगन चुडियाचा मोल.
पहिली जोडी चढविली, पहिली जोडी चढविली,
पहिली जोडी चढविली, पहिली जोडी चढविली,
पहिली जोडी चढविली, पहिली जोडी चढविली.
पहिली जोडी चढविली, पहिली जोडी चढविली.
जोडी लागली गण दाट, जोडी लागली गण दाट,
जोडी लागली गणदाट, जोडी लागली गणदाट,
जोडी लागली गण दाट, जोडी लागली गण दाट.
जोडी लागली गणदाट, जोडी लागली गणदाट.
कमलाई बोलाया लागली, कमलाई बोलाया लागली,
कमलाई बोलाया लागली, कमलाई बोलाया लागली,
कमलाई बोलाया लागली, कमलाई बोलाया लागली.
कमलाई बोलाया लागली, कमलाई बोलाया लागली.
जलो जलो तुझा चुडा माझे हाताला लागल्या कला,
जलो जलो तुझा चुडा माझ्या हाताला लागल्या कला.
जलो जलो तुझा चुडा माझे हाताला लागल्या कला.
जलो जलो तुझा चुडा माझ्या हाताला लागल्या कला.
कासर बोलाया लागला, कासर बोलाया लागला,
कासर बोलाया लागला, कासर बोलाया लागला,
कासर बोलाया लागला, कासर बोलाया लागला.
कासर बोलाया लागला, कासर बोलाया लागला.
जहान उशाचा खंजीर, जहान उशाचा खंजीर,
जान उषाचा खंजीर, जान उषाचा खंजीर,
जहान उशाचा खंजीर, जहान उशाचा खंजीर.
जान उषाचा खंजीर, जान उषाचा खंजीर.
कमलाई माडीवरी गेली, कमलाई माडीवरी गेली,
कमलाई माडीवरी गेली, कमलाई माडीवरी गेली,
कमलाई माडीवरी गेली, कमलाई माडीवरी गेली.
कमलाई माडीवरी गेली, कमलाई माडीवरी गेली.
हनला उशाचा खंजीर, हनला उशाचा खंजीर,
हलला उषाचा खंजीर, हलला उषाचा खंजीर,
हनला उशाचा खंजीर, हनला उशाचा खंजीर.
हलला उषाचा खंजीर, हलला उषाचा खंजीर.
खंजीर कासारा हाती दिला, खंजीर कासारा हाती दिला,
खंजीर कासारा हाती दिला, खंजीर कासारा हाती दिला,
खंजीर कासारा हाती दिला, खंजीर कासारा हाती दिला.
खंजीर कासारा हाती दिला, खंजीर कासारा हाती दिला.
कासरानी झोलीत टाकीला, कासरानी झोलीत टाकीला,
कसरानी झोलीत टाकीला, कसरानी झोलीत टाकीला,
कासरानी झोलीत टाकीला, कासरानी झोलीत टाकीला.
कसरानी झोलीत टाकीला, कसरानी झोलीत टाकीला.
कासर वाट मार्गे लागला, कासर वाट मार्गे लागला,
कासरवट मार्गे लागला, कासरवट मार्गे लागला,
कासर वाट मार्गे लागला, कासर वाट मार्गे लागला.
कासरवट मार्गे लागला, कासरवट मार्गे लागला.
कमलाई माडीवरी गेली, कमलाई माडीवरी गेली,
कमलाई माडीवरी गेली, कमलाई माडीवरी गेली,
कमलाई माडीवरी गेली, कमलाई माडीवरी गेली.
कमलाई माडीवरी गेली, कमलाई माडीवरी गेली.
उठा उठा खवसराज, खडगा नेला चोरट्याने. उठा उठा खवस राजा, खडगा नेला चोरट्याने.
खडगा नेला चोरट्यानी.
खऊस उठून उभं राहिलं, खऊस उठून उभं राहिलं,
पाऊस उठून उभं राहिलं, पाऊस उठून
खऊस उठून उभं राहिलं, खऊस उठून उभं राहिलं.
उठून उभं राहिलं, पाऊस उठून उभं राहिलं.
खरगा चोर त्यांनी नेला, खरगा चोर त्यांनी नेला.
खडगा चोरट्यानी नेला, खडगा चोरट्यानी नेला.
खऊस खाली उतारल, खऊस खाली उतारल,
पाऊस खाली उतारलं, पाऊस खाली उतारलं.
खऊस खाली उतारल, खऊस खाली उतारल.
पाऊस खाली उतारलं, पाऊस खाली उतारलं.
आयटने मालावरी, पैटने मालावरी,
पैठणे मालावरी, पैठणे
आईटने मालावरी, पैटने मालावरी.
पैठणे मालावरी, पैठणे मालावरी.
मामा भाच्याची लढाई, मामा भाच्याची लढाई,
मामा बाच्याची लढाई, मामा बाच्याची लढाई.
मामा भाच्याची लढाई, मामा भाच्याची लढाई.
मामा बाच्याची लढाई, मामा बाच्याची लढाई.
मामा झाला सात तार, भाचा झाला आठ तार.
मामा झाला सात माता झाला
मामा झाला सात तार, भाचा झाला आठ तार. मामाचा श्री कंबल उडविल, मामाचा श्री कंबल उडविल, घे.
श्री कंबल उडविलं, मामाचं श्री कंबल
मामाचं श्री कंबल उडविल, मामाचं श्री कंबल उडविल.
मामाचं श्री कंबल उडविलं, मामाचं श्री कंबल
धर धरने पडल, शिर झोलीत घातील.
धर धरणी पडलं, शिर झोलीत घातला.
धर धरणे पडल शिर झोलीत घातील.
धर धरणे पडलं शिर झोलीत घातला.
भाता वाट वाट मार्गे लागला, भाता वाट मार्गे लागला,
भाता वाट मार्गे लागला, भाता वाट मार्गे लागला.
भाता वाट मार्गे लागला, भाता वाट मार्गे लागला.
भाता वाट मार्गे लागला, भाता वाट मार्गे लागला.
आला फुले घराला, आला फुले घराला,
आला फुले घराला, आला फुले घराला.
आला फुले घराला, आला फुले घराला.
आला फुले घराला, आला फुले घराला.
आई पंचारती घेऊनी, आई पंचारती घेऊनी,
आई पंचारती घेऊनी, आई पंचारती घेऊनी.
आई पंचारती घेऊनी, आई पंचारती घेऊनी.
आई पंचारती घेऊनी, आई पंचारती घेऊनी.
बालाच्या पायी धुन्या केल्या, बालाच्या पायी धुन्या केल्या,
बालाच्या पायी धुण्या केल्या, बालाच्या पायी धुण्या केल्या.
बालाच्या पायी धुन्या केल्या, बालाच्या पायी धुन्या केल्या.
बालाच्या पायी धुण्या केल्या, बालाच्या पायी धुण्या केल्या.
बालाला पंचारती करिल्या, बालाला पंचारत्या करिल्या.
बालाला पंचारत्या करिल्या, बालाला पंचारत्या करिल्या.
घातला झोली मध्ये हात, घातला झोली मध्ये हात,
घातला झोलीमध्ये हात, घातला झोलीमध्ये हात.
घातला झोली मध्ये हात, घातला झोली मध्ये हात.
घातला झोलीमध्ये हात, घातला झोलीमध्ये हात.
काढलं मामाचं हे शिर, काढलं मामाचं हे शिर,
काढलं मामाचं हे शिर, काढलं मामाचं हे शिर.
काढलं मामाचं हे शिर, काढलं मामाचं हे शिर.
काढलं मामाचं हे
टाकलं आईचे पंचारतीत, टाकलं आईचे पंचारतीत.
टाकलं आईचे पंचारतीत, टाकलं आईचे पंचारतीत.
आई बोलाया लागली, आई बोलाया लागली.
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 वादी वैऱ्या घात केलास, वादी वैऱ्या घात केलास.
वादी वैऱ्या घात केला, वादी वैऱ्या घात केला.
वादी वैऱ्या घात केलास, वादी वैऱ्या घात केलास.
वादी वैऱ्या घात केला, वादी वैऱ्या घात केला.
मोडलीस माहेरीची वाट, मोडलीस माहेरीची वाट.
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 मोडलस वरशाच सूप, मोडलस वरशाच सूप.
मोडलस सुप, मोडलस
मोडलस वरशाच सूप, मोडलस वरशाच सूप.
मोडलस सुप, मोडलस.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांनो घेऊन येत. आणि आता धन्यवाद.